सुप्रभात मित्र स्वन, स्वागत आज ना नवीन Vlog मजार. तर मग आज जाई रे आपण ब्राह्मण गावला. तर मग आज ऑर्डर आपुसला ब्राह्मण गावला. तर मग चला मग भेटू तटेच, पात्रा अपडेट दे देत रसू तुम्हाला. तर बसून हायस शेमळी रोड. तर मग इकडून शॉर्टकटचा आपण डायरेक्ट हायवेला निघसू. तर मग तुम्हाला दाखवतो पुढं शेमळी गाव. तर बसून हायस शेमळी गाव. तर आहे आपल्या आदिवासी वस्तीसाठी. तर भाऊसून आहेस आपला ब्राह्मण गाव पेट्रोल पंप. तर मग थोडास दूरचा आटे, अर्धा किलोमीटर. तर भाऊसून आपण ही लागेल ब्राह्मण गाव मजार. तर मग आता आपण मजार एंट्री मारसूत. आता इकडं आपण हायवेकडेच उभं असत भाऊसून. हायस बस स्टँड आपला ब्राह्मण गाव ना, हे दुकान असत. आता इकडून जातो आपण मजार गाव मजार. चला मग जाऊ. तर भाई लोक पहिलीच ऑर्डर आपली व्हाईट क्वीननी या गाव मजार, ब्राह्मण गाव मजार. तर मग यांना आधी काय येईल नव्हती आपली व्हाईट क्वीन. तर चला मग आता पुढं पाहूत आपण. तर भाऊ स्वन कोणती तरी बँड गाडी लायला सर, दोन बँड गाड्या असत भाऊ स्वन. तर मग आज आपली पण गाडी स तीन बँड सर. तर भाऊ स्वन आहे आठीन मांडव निंग. तर भाऊ स्वन शेतकरी बँडचा आपला ब्रास बँड, चौगाव तालुका सटाणा जिल्हा नाशिक. आणि हा एक बँड भाऊ स्वन स्वामीनारायण बँड, कुकाणे तालुका मालेगाव जिल्हा नाशिक.
तर भाऊ सोन आपली गाडी काय येईल ना असं, तर मग शेतकरी ब्रास बँड काही गाडीने हाजरी बिजरी लागे पहिले आहे येणाच मांडवणी गई अशा वाट रे ना आता. तर मग आहे आपल्या इकडं दौलतराव महाराज मंदिर, यादव बँड vlog झिरो सात,
Yadav band
vlog zero सात.
Vlog.
तर भाऊ सोना हा आपला गाडा. तर आठे एक दोन तीन चार गाडं भाऊ सोन आपला ही आहे. तर प्रत्येक मांडव भाऊ सोन आठेनच निघ ब्राह्मण गावना. तर या आठे फटाका लाय रे ती भाऊन दे. तर भाऊ सोन बँड चालू होई रे. तर मग चला आता हा हाजरी ऐकी घेऊत आपण.
हे अंजनीच्या सुता तुला रामाचा वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, आणि एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
तर भाऊ सोन मांडव काढायचा असं आपल्या मालकनं काय मांडवण्या शूटिंग का काढणार ना भाऊ सोन, तर टाइम भेटणार ना, लक्षात ना राहणार त्यासनी. तर मग चला मग आता टाइम मांडवकर भेटूत. तर मग आता गावमधून मांडव काढायचा असं, तर मग आता मळाम जाई रे तटे मांडवचं तटे. चला मग तटे भेटूत आपण, तोपर्यंत वेट करा. तर भाऊसून आमला पार पाणी मांडव दखाय ना, ते पार डायरेक्ट झाड जुडस मला लगी जाहीर पाणी मला लागता. आई पाय घ्या तुम्ही गाडी पुरी पोच काय रे नाही भाऊसून, सगळी गाडीनी मैया होई झालस. या पांद्या पुंद्या मजार रे ना का एकदम, म्हणजे गाडीनं फार हाल रत, वायऱ्या उऱ्या काही टाइमला तुटी जात, काही टाइमला क्रॅश पडी जात गाडीला.
आम्ही चांगल्या ठिकाणी म्हणत आता.
काय गाण गाडी आहे.
भाऊसवन गाडी मग पुरी घाण होई गई सर.
काय काय
को पैसा बर्बाद बहन चोद.
झाडच नि पांट पडी पडी पाही घ्या. गाडी साफ करणी पडी तटी झाल्यानंतर
बाजू रातला गाडी सापडी चालेल तो बोंगाने गाडीवर.
आपला बाला. तर फायनली भाऊसवन मांडव टाकाय झालस, तुम्ही पाहू शकत नाही पाही घ्या.
यादूला विचारती.
तर मग नाश्ता बी भेटी झालस पोरसला, हे पाही घ्या. चला मग तुम्ही बी तुम्ही पण नाश्ता करी घ्या. मला ना माहिती भाऊ बाळाना सुरू होई झालस, मस्त बुक्या घेवाय झालस. त्यांना खाल्ल्याशिवाय डायरेक्ट डोका चालत ना भाऊसवन, खाईना का तवच डोका चालत. चला मग तुम्ही पण नाश्ता बिष्टा करी घ्या, चहा पाणी करी घ्या. चला भेटूच नंतर. तर भाऊसवन फायनली आमना नाश्ता होई घ्या असं. तर मग तुम्हाला एक बात सांगण्यास, तर आपला आपला लखन टांगास आहे का पायी पायी घ्या तुम्ही कशा वावर मग पडेल सर.
दोन बजा खाईन पन्नास म्हणा.
मस्तपैकी नाश्ता बिष्टा करीस पाहू शकत तुम्ही.
बेकार जाम होईल सर आपला तो.
डायरेक्ट म्हणजे बेकार झोप येईल सगळी लखन टांगा.
टांगा पलटी घोडे पराड.
<laughs> अरे अरे टांगा पलटी गोड कथा घ्या
हरळे चाराला सोडेल.
बसवन टांगा पलटी जाईल लखन भाऊ ना. तर मग गोड झालस गवत खावाला. येपा ये ये चालू आहे ना आता चालू पण ना येपा येपा. तर भाऊसन देवदीपाळी निघेल सर. आता थोडाच टाइम देवसना लग्न बिग्न लागेल. तर भाऊसन देवसना लग्न लागी जाईल. तर मग आता थोडाच वेळ मग देव नाचाडू दाबन. चला मग कंटिन्यू ब्लॉग पाहत राहा.
ए असं कसं देवाचं देव तुकडा देव एका पायाने लंगडा. असं कसं देवाचं देव तुकडा देव एका पायाने लंगडा.
तर भाऊसन देवदीपाळी वाजाई जाईल. तर पाहू शकत तुम्ही पोरं आता आराम कर रे ना सर. लखन पार थकी जालचं एकदम चेहरा वडाई जाई त्या नावाला. तर मग आता थोडाच वेळ मग लगेच वरमाया निघतील. तर भाऊ सोनं वरमाईसनी तयार होई की आता न वरमाया निघ रे असं तुम्ही पाहू शकत. तर मग आता गाडी चालू आहे की आता मग वरमाया वाजत जाई रे दामू बटणं चालू आहे असं. तर रवी भाऊ काय पावानी गरज ना असं.
तर भाऊ सोना आमना वर माहिती असत इकडं आम्हा तुम्हाला दाखाड काही घ्या. या पाय या घर गियल सत भाऊ सोना आम वर माया. तर मग आठेन काय गाडी जाऊ शकत ना, कारण की आठे मोठा बांध अस, त्यामुळे गाडी आठेच लाई देत काय पाहू शकत. वर गाडी चढणार ना, मस्त मोठा बांध आहे. तर भाऊ सोन मग चला वर मायावाने हात पाय धुईसन, मग तो मग भेटूत आता. तर भाऊ सोन वर माया वाजाय घ्या सर, तुम्हाला दाखाड मी बघू शकत तुम्ही.
मोडणं लागेल भाऊ इकडं.
भाऊसवन भाऊसा सांगिरे ना असं
इकडं मोडणं लागेल भाऊ, डोंगर तिकडं थोडा आमला पुरा फेल वाटते थोडा.
फेल वाटे रे ना असं भाऊसवन
एन्जॉय ना वैरण इकडं.
एन्जॉय ना होई रे नसं म्हणून. यास ना काय म्हणणं असं तुम्हाला काय म्हणणं असं भाऊसवन?
मोडर ना.
डोंगर खोंगरस पावणे अकरा म्हणजे पावणे अकरा म्हणजे दहा वाजे पंच्याहत्तर मिनिट.
ओ तेरी.
कमेंट मग पावणे अकरा काला म्हणत टाकी द्या.
अरे पावणे अकरा अकरा दहा पंच्याहत्तर कसं घ्यायचं?
दहा वाजे दहा वाजे पंच्याहत्तर मिनिट. पावणे अकरा.
म्हणणार दहा वाजे म्हणा दहा वाजे पंचेचाळीस मिनिटं.
डोंगरस महिला टाइमचा बर का हो.
अच्छा, हमको सिखा रिया है.
Right right right. तर भाऊ सोनं हळद ना कार्यक्रम सुरू आहे असं तुम्ही मागं पाहू शकत. तर मग सेटअप चालूच आहे आपला शार्पी जोडा ना. तर मग सही का हे पोरे मस्त हाशी रे नसत मला का बरं हाशी रे. तर मग काहीतरी सांगणार होता पण मिसराय का चालेल.
चालू करायचा हमला आता.
हा हा.
हळद ना काम चालूच आहे. नवरदेव जेवण कर रे ना आता.
तर भाऊ सोन आपला रवी भाऊ काहीतरी कर असं उठ्या रेट्या. तर मग तुम्ही पाहू शकत.
आज अशी ऑर्डर भेटणे आम्हाला तीन साहित्य जोडायला डोकू शकत आमच्याकडे स्टँड
पैसा बर्बाद बहन चोद.
स्टँड जुगाड चालूच आहे.
तर मग तीन पॅड जोडेल भाऊ आवाज पुसणं, एक ट्वेंटी नास एक ट्वेंटी एक्स आपला नवीन मजार नवीन मजारला असं आणि आपला एक इकडं सॅम्पलर्स रोल्यांना.
बस पॅचेस सुद्धा चालू चालू एडिटिंग करेल आपण.
भाऊ चालूचा करीना काम चालूच होता नवीन पॅडना. तर मग पाहू शकत तुम्ही चालूच जुगाड टॅन ना असं त्यामुळे आता असं ना ती शार्पीने पेटीचं का तिनावर ठेसन वाजणार ते.
जुना स्टँडचा भाऊ आपला वाला पहिले याने बाजूला पुढे.
तर मग तुम्ही पाहू शकत.
पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
तुझी लग्नाची वेणी हळदी लागली, हळदी लागली, हळदी लागली, आज हळदी लागली, हळदी लागली, हळदी लागली, हळदी लागली, आज हळदी लागली.
धोखेबाज संग रहिले, धोखेबाज वही गई. सांग कुठे गया तू न माझा सात जन्मना, तुला बिगर रडे ना हो देव मना. सांग कुठे गया तू न माझा सात जन्मना, तुला बिगर रडे ना हो देव मना. तुला देवाने ना होती साथ कसा खोटा बोले गई, तुला देवाने ना होती साथ कसा खोटा बोले गई. धोखेबाज संग रहिले, धोखेबाज वही गई, धोखेबाज संग रहिले, धोखेबाज वही गई.
तर भाऊसवन फुलका संभी झाल. तर मग आता भेटू पुढला Vlog मजार.
नामपूर रे.
तर मग आता डायरेक्ट नामपूर्णी Vlog मजार भेटू.
बाय बाय, <laughs> उद्या रामपूरला. जय श्रीराम, जय आदिवासी.
चला भाऊसवन, जय मल्हार, जय आदिवासी, जय.
जय मल्हार, जय मल्हार.